नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. namo shetkari योजनेची तारीख फिक्स झालेली आहे आणि या संदर्भात महत्त्वाचे अपडेट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी दिलेले आहे. आता ही नेमकी तारीख काय आणि सहावा हप्ता कशा पद्धतीने लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने एक वृत्तपत्र प्रसिद्ध केलेलं आहे आणि यामध्ये namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्ता संदर्भात महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी दिलेले आहे. आणि यामध्ये शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच PM kisan yojana माहे फेब्रुवारी 2019 पासून सुरू केली आणि या योजनेच्या अनुषंगाने सर्व शेतकरी कुटुंबास पती, पत्नी व त्यांचे 18 वर्षाखालील अपत्य 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे एकूण 3 समान हप्ते देण्यासंदर्भात महत्त्वाची घोषणा राज्य सरकारने केली होती. आणि या अनुषंगाने टोटल प्रतिवर्षी 6000 रुपये त्यांना आधार व DBT संलग्न सक्रिय बँकेमध्ये जमा करण्यासंदर्भात लाभ देण्यासंदर्भात महत्त्वाची योजना सुरू केली होती. आणि या संदर्भातच राज्य सरकारने महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी दिलेली आहे. प्रधानमंत्री महोदय यांच्या हस्ते माहे डिसेंबर 2024 व माहे मार्च 2025 या कालावधीमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता वितरित करण्यात आला. या हप्ता वितरण सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील एकूण 92.89 लाख शेतकरी कुटुंबांना रुपये 1967.12 कोटी निधीचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त त्यांनाही केंद्र शासनाने PM किसान योजनेअंतर्गत एकूण 64,047 लाभार्थ्यांना लाभ देण्याकरिता नियोजन केले आहे. यानुसार राज्यातील 93.26 लाख शेतकरी कुटुंबांच्या namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता सुमारे 2169 कोटी हा लाभ आधार व DBT संलग्न सक्रिय बँकेमध्ये देण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश, महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर, महाडीबीटीच्या माध्यमातून आधार संलग्न बँकेमध्ये हे 2167 कोटी त्यांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये यानुसार मिळणार आहेत किंवा जमा होणार आहेत, परंतु ते कधी, असा सर्वांच्या मनामध्ये प्रश्न आहे. आता याचं उत्तरसुद्धा CM यांनी स्वतः त्यांच्या सोशल मीडियाच्या हँडलवरती दिलेले आहे. हे आपण या ठिकाणी आता समजून घेऊया. तर मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या फेसबुक पेजवरती त्यांनी महत्त्वाची बातमी, महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी दिलेली आहे. namo shetkari महासन्मान निधी यांचा सहावा हप्त्याचे म्हणजेच 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण करण्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी दिलेले आहे. ते असं म्हणतात की namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून म्हणजेच 29/3/2025 रोजी म्हणजे उद्यापासून 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत 2169 कोटीची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँकेत खात्यात थेट जमा करणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचं मनपूर्वक आभार सुद्धा या ठिकाणी त्यांनी मानलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या सोशल मीडियावरती उद्यापासून, म्हणजेच कधीपासून तर 29 तारखेपासून त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे वर्ग करण्यासंदर्भात, हस्तांतरण करण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश किंवा महत्त्वाची अपडेट या ठिकाणी दिलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची सहावा हप्ता कधी येणार या संदर्भात अनेक शेतकरी वाट बघत होते. त्यांच्यासाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.